मी विनायक मल्लाप्पा मुतगेकर, ग्रामपंचायत सदस्य निलावडे व माजी उपाध्यक्ष आणि ग्रामपंचायत तालुका युनियन प्रेसिडेंट.
समोर बघून बोलू.
आज आपल्याला ही पत्रकार परिषद घ्यायचा मागचा उद्देश म्हणजे मी एक माझं वैयक्तिक विकासाला प्राधान्य देणारा विकासाला प्राधान्य देणारा मी व्यक्ती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जी आज तालुक्याला माजी आमदार माननीय सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर यांना काँग्रेस पक्षानं जी खासदारकीची उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. कारण भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत ज्या निवडणुका चालू झाल्या तेव्हापासून आजपर्यंत कुठल्याही पक्षानं आमच्या खानापूर तालुक्यासाठी आणि मराठा समाजासाठी उमे उमेदवारी दिलेली नव्हती. तेव्हा त्या त्या दृष्टिकोनातून आज आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन ज्या आमचे मित्र यशवंत मिरजेंनी सांगितले की आज आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे, त्यानिमित्त आज आयोजित पत्रकार परिषद ही खासदारकीच्या उमेदवार माननीय सौ निंब अंजलीताई निंबाळकर यांच्या प्रचारासाठी ही आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आमदार असताना तालुक्याचा बराच कायापालट केलेला आहे. आज जी मोठी तालुक्यामध्ये तालुका हॉस्पिटलची इमारत असू देत, बसस्टँड असू देत, अगर रोडच्या सुविधा असू देत, आणि बेंगलोरला विधानसभामध्ये जे मराठीचा आवाज त्यांनी उठवला व कागदपत्रासाठी मराठी व कन्नड भाषेमध्ये दोन्ही भाषेमध्ये पण द्यावा याच्यासाठी पण त्यांनी आवाज उठवलेला आहे. आणि आज काँग्रेस पक्षानं मराठी माणसाला उमेदवारी दिलेली आहे. आमच्या कारवार मतदारसंघात जवळजवळ तीन साडेतीन ते पावणे चार लाख मराठा समाज आहे आणि अशा समाजासाठी त्यांनी उमेदवारी दिलेली आहे ना, हा खानापूर तालुक्याचा मोठा अभिमान आहे. कारण भाजपला पण इथं उमेदवारी आणता आली असती, परंतु त्यांनी का उमेदवारी आणली नाही ते भाजप नेत्यांनाच माहिती. आम्हीसुद्धा याच्यामागं खानापूर तालुक्याचे माननीय आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्यासोबत होतो, परंतु जे खानापूर तालुक्यामध्ये आम्ही सहा वेळा जे एम पी केले माननीय आनंदकुमार हेगडेजी यांना मी तालुक्यात आल्यानंतर पहिला मीच त्यांना प्रश्न विचारले की तुम्ही तालुक्यामध्ये तीस वर्षामध्ये कामं केलेली आम्हाला कामं दाखवा आणि नंतर तालुक्यात पाय ठेवा. त्यांनी खानापूरमध्ये कोरोनासारखा महाभयानक ज्या देशामध्ये रोग आला त्यावेळेला आपले कार्यकर्ते कोण जिवंत आहेत, खानापूर तालुक्यातील माणसांची काय परिस्थिती झाली त्यावेळेलासुद्धा आले नाहीत. तसेच महापूर आला त्यावेळेलासुद्धा त्यांनी एक व्हिजिट साधी दिले नाही. आणि कर्नाटक राज्यामध्ये आमच्या खानापूर तालुक्यामध्ये जांबोटी जिल्हा पंचायत क्षेत्रामध्ये जे अंजना हणबर यांचा वाघाने मृ खाऊन मृत्यू झाला त्यावेळेलासुद्धा हे खासदार त्यांच्या घरी भेट द्यायला आले नाहीत. त्यावेळेला आमचे नेते माननीय प्रकाश हुक्केरी साहेब रात्री दोनला जांबोटीमध्ये येऊन त्यांनी त्या मृत्यू झालेल्या व्यक्तींना एक लाख रुपये देऊन त्यांच्या मिस्टरना फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये नोकरी लावतो असं सांगून गेले. तेव्हा त्यांची काय आमचे खासदार नव्हते, परंतु ते काम पण काँग्रेस पक्षाच्याच माणसाने केलेलं आहे. हे एम पी दिल्लीमध्ये नितीन गडकरींच्या मांडीला मांडी लावून बसत होते, परंतु काय कुणाला माहिती, करंबळ क्रॉस टू रामनगर जो हायवे आहे हा हायवे त्यांच्या अखत्यारीत येतो आणि त्यांच्याकडे जवळजवळ चौतीस ते पस्तीस डिपार्टमेंट येतात, परंतु त्यांच्याकडे पी ए एक पण नव्हता, अशी परिस्थिती होती. आणि हा जो रस्ता आहे ह्या रोडला आमच्या आया बहिणींना ॲम्ब्युलन्समधून डिलेवरीसाठी आणत असताना बऱ्याच लोकांना त्रास झाले. जवळजवळ चार वर्ष तो रस्ता पेंडिंग पडला आणि त्या रोडला बऱ्याच युवक वर्गांची अगर वयोवृद्ध लोकांचे ॲक्सिडेंट होऊन त्या रोडला बरीच लोकं वारलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या रोडकडे जाणून बुजून लक्ष दिलं नाही. आणि त्या दृष्टिकोनातून जो अनंतकुमार हेगडे जे खासदार होते त्यांचं खानापूर तालुक्याला व लक्षच नव्हतं अशी परिस्थिती म्हणावी लागेल. तेव्हा त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याला पहिल्याच मिटिंगमध्ये खानापूरला आल्यानंतर विरोध केलो की असा खासदार आम्हाला नको आहे, आम्हाला विकास साधणारा खासदार पाहिजे. तेव्हा कुठल्याही परिस्थितीत ह्या खासदाराला हाणू नये. आणि आज जे दुसरे उमेदवार दिलेले आहेत त्यांचं जर इथून हे बघितला, जवळजवळ दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास जर बघितला तर त्या दृष्टिकोनातून आम्ही खानापूरचा खासदार खानापूर तालुक्याला मिळालेलं तिकीट आणि त्या खानापूरला अंजली हेमंत निंबाळकर यांना खासदार करून तालुक्याचा विकास साधलेला बरा असं मला वाटत आहे. आणि आम्ही आज मॅडमच्या सोबत राहण्याचा दृष्टिकोन म्हणजे आमच्या गावाला जे जवळजवळ पन्नास लाख रुपयाचं दोन हजार चार पाचमध्ये जे ब्रिज झालं ते ब्रिजसुद्धा काँग्रेस पक्षाच्या माननीय प्रकाश हुक्केरी साहेबांनी मंजूर करून आणून दिलेलं होतं. तेव्हा असा हा राष्ट्रीय पक्ष जो विकास साधायचा असेल तर काँग्रेसशिवाय होत नाही. आज ज्या पाच गॅरंटी योजना आहेत ह्या योजनांचा लाभसुद्धा सर्वजण घेत आहेत, ते काँग्रेस असू देत, बी जे पी असू देत, कोणी पण असू देत, परंतु ते सांगताना हे लोक सांगत नाहीत की आम्ही काँग्रेसच्या योजनांचा लाभ घेत आहेत. ते काय म्हणतात की कर्नाटक सरकारचा प फंड आहे तो, तो काय कुणाचा एकट्या व्यक्तीचा नाही. परंतु मला एक सांगावंसं वाटतं की तुम्ही सांगत असताना मोदींनी पैसे दिले दोन हजार रुपये म्हणून सांगता, मग ते कुठल्या भारत सरकारचे पैसे नाही काय? तुम्ही सांगत असताना मोदी सरकार म्हणता, मोदी सरकार म्हणायचं नाही, भारत सरकार हा विषय आला पाहिजे. कारण जे जिकडनं फंड येतो काही असू दे, ते कर्नाटक सरकार आणि भारत सरकार असा विषय झाला पाहिजे. परंतु भाजपचे जे काही नेते मंडळी आहेत ते फक्त मोदी सरकार म्हणून सांगतात. माझ्याकडे विषय आला की मोदीसाठी मतदान करूया आणि ह्या भागाचा खासदार निवडून देऊया. मी त्यांना सांगितलं की मोदींनाच इथं आणा, जगामध्ये रेकॉर्ड करूया मतं घालून, ह्या मतदारसंघात मोदींनाच घेऊन या की आम्ही त्यांना म मतं घालूया, नसेल तर खानापूर तालुक्यामध्ये तुम्ही खासदारकीचं तिकीट घेऊन या. का तर त्याच्यामागचं एक कारण आहे, ज्या ह्या प सहा वेळा जे अनंतकुमार हेगडे खासदार झाले त्यांच्या वेळेला प्रत्येक वेळेला खानापूर तालुक्यानं तीस ते चाळीस हजारचा लिडिंग त्यांना दिलेला होता. परत कारवार मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतं भाजपच्या आमदारला खानापूरमधून पडलेत. हे दोन पॉईंट धरून तुम्ही आम्हाला खानापूरलाच भाजपची उमेदवारी पाहिजे, नसेल तर आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार असं तुम्ही ठामपणे सांगा, असं म्हणून आम्ही बऱ्याच भाजपच्या नेते मंडळांना सांगितलो, परंतु त्यांना ते जमलं नाही. आणि आम्हाला जर ह्या खासदारांना भेटायचं असेल तर जवळजवळ दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून भेटायला जावं लागणार. आणि आम्हाला खानापूर तालुक्याचा जो आमचा मान आहे, म्हणजे खानापूर तालुक्याला मराठी माणसाला जे उमेदवारी मिळालेले आहे त्याच्यासाठी संपूर्ण तालुक्यातील जनतेने हे अंजली निंबाळकर हे न मानता, काँग्रेस हे न मानता त्यांनी फक्त खानापूर तालुक्याचा आम्हाला खासदार पाहिजे आणि खानापूरचं नाव दिल्लीपर्यंत जाऊन खानापूरचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी खानापुरातील तमाम सर्व जनतेने, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सर्व आया बहिणींनी खाना अंजली निंबाळकर यांना भरघोस मतांनी विजयी करून आमच्या खानापूरचं नाव दिल्लीच्या लोकसभेमध्ये पाठवून आमच्या तालुक्याचा विकास साधूया, एवढं सांगून मी माझे विचार.
इतिवृत्त घटनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.